राज्यभरामध्ये पावसाची संततधार सध्या बघायला मिळते. पुणे आणि पिंपरी चिंचवडला पावसानं अक्षरशः झोडपलेलं आहे. पुणे, रायगड, धुळे आणि जळगाव त्याचबरोबर Beed जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. राज्यभरामध्ये आज अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. हे काही दृश्य आपण बघतोय. पुणे, पिंपरी चिंचवडमधील शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. मुसळधार असा पाऊस अनेक भागांमध्ये झालाय. काल या ठिकाणी तुफान पाऊस झालेला होता. मुंबई, वसई, विरार, नवी मुंबई, पुणे, रायगड, जळगाव, धुळे आणि Beed इकडची दृश्य आपण बघतो आहोत. मुंबई आणि आसपासचा परिसर, वसई, विरार, त्याचबरोबर नवी मुंबई इथंही जोरदार पाऊस झालेला होता. कालची दृश्य आहेत. त्याचबरोबर पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस काल झालेला आहे. रायगडमध्ये पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर जळगाव आणि धुळ्यामध्येही पाऊस, तर तिकडे मराठवाड्यात बीडमध्ये सुद्धा मुसळधार पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळाली आहे. त्यामुळे एकूणच मुंबईमध्ये धुवाधार पाऊस एकीकडे आणि दुसरीकडे राज्यभर आपल्याला पावसाची संततधार बघायला मिळते. तर पुणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांसाठी आज ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सातारा, सिंधुदुर्ग, अहमदनगर आणि संभाजीनगर तसंच Beed या जिल्ह्यांना सुद्धा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडनं देण्यात आलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यांना रेड आणि कोणत्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय ते बघूयात. पुण्याला रेड अलर्ट आज देण्यात आलेला आहे. रायगडला सुद्धा रेड अलर्ट आज देण्यात आलेला आहे, अतिमुसळधार पावसाचा इशारा. रत्नागिरीला सुद्धा आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकणामधले दोन जिल्हे, त्याचबरोबर मुंबईला आज ऑरेंज अलर्ट आहे. तर ठाण्याला सुद्धा आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई आणि ठाणे दोन्ही ठिकाणी ऑरेंज अलर्ट. त्याचबरोबर पालघरला सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. साताऱ्याला सुद्धा आज ऑरेंज अलर्ट आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. अहमदनगरमध्ये ऑरेंज अलर्ट, या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता. संभाजीनगरमध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे, त्यामुळे इथेही मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता. मराठवाड्यात बीडमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी जितेंद्र पाटील सध्या आपल्या सोबत आहे. जितेंद्र, कोणकोणत्या भागांना प्रामुख्यानं आपण म्हणायचं झालं तर आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, कुठे कशा पद्धतीनं सतर्कता बाळगली जाते?
नक्कीच बघितलं तर पुणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना जो आहे तो आज पावसाचा रेड अलर्ट जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांसाठी आज ऑरेंज अलर्ट जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सातारा, सिंधुदुर्ग, अहमदनगर, संभाजीनगर, Beed या जिल्ह्यांना देखील आज ऑरेंज अलर्ट जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. एकंदरीत पालघर जिल्ह्याची परिस्थिती बघितली तर मध्यरात्रीपासून पालघर जिल्ह्यात जो आहे ते पावसाने विश्रांती घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. मात्र आज खबरदारी म्हणून जिल्हा प्रशासनाकडून शाळा असतील, महाविद्यालय असतील, अंगणवाड्या असतील या ज्या त्या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. जिल्हा प्रशासनाकडून आवाहन देखील करण्यात आलेलं आहे, गरज असेल तरच आज घराबाहेर पडा असं आवाहन जे आहे ते जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. आज दिवसभरात मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता जी आहे ती हवामान विभागाकडून आज वर्तवण्यात आलेली आहे. पालघर जिल्ह्यातील जे मुख्य धरण आहे धामणी धरण, या धरणाच्या पाणी पातळीत देखील कमालीची वाढ झालेली आहे. सध्या हे धामणी धरण 100% भरलेलं आहे आणि याच धामणी धरणातून सूर्या नदीमध्ये 7000 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे आणि जिल्हा प्रशासनाकडून आज सतर्क राहण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात आलेलं आहे.
बर,
गुरु.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर पालघरमध्ये आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये काय स्थिती आपण बघितली. मुसळधार पावसामुळे आज मुंबई आणि ठाण्यामध्ये शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. पालघर जिल्ह्यामधील सर्व शाळा आणि महाविद्यालय आज बंद राहणार आहेत. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील शाळांना सुद्धा आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये शाळांना सुट्टी असेल हे आपण बघूयात. मुंबई जिल्ह्यामधल्या सगळ्या शाळांना सुट्टी, त्याचबरोबर ठाण्यामधल्या सुद्धा सगळ्या शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पालघरमध्ये सुद्धा शाळांना सुट्टी आहे. पुण्यामध्ये सुद्धा शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे.